नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही धरती कंपनीचं आग्नेया या मिरचीची या ठिकाणी पाहणी करू शकता. लाईव्ह प्लॉट आहे हा. जवळपास या प्लॉटचा जर आपण विचार केलं तर जवळपास ऑगस्टच्या शेवट म्हणजे 25-30 तारीखला, जवळपास 25 ते 30 तारखेदरम्यान आग्नेया मिरचीची लागवड आहे. तर आता तेव्हापासून तर आज जवळपास 16 ऑगस्ट, 16 ऑगस्ट या आजची तारीख 16 ऑगस्ट आहे. तर आतापर्यंत हा प्लॉट आग्नेया मिरचीचा चालू आहे. तर खरं विचारायचं म्हटलं, खरं आश्चर्याची गोष्ट अशी आहे की आतापर्यंत बऱ्याच मिरच्या टिकलेल्या नाहीत मार्केटमध्ये. तर आपल्या आग्नेया मिरचीची आजची जी अवस्था बघितली तर खूप अत्यंत चांगली आहे. तर साधारणतः किती 4 क्विंटल उत्पन्न निघतो 15 दिवसामध्ये.
4
तर तोडण्या किती दिवसाने?
15 दिवसाला तोडणी.
15 दिवसांनी तोडणी होत असते. तुम्ही बघू शकता बघा हा प्लॉट. आता हा व्हायरसला काही बळी पडलं का?
नाही,
व्हायरसला काहीच बळी पडली नाही ना?
चांगले.
म्हणजे आता थोडं थोडं ब्लॅक थ्रिप्स वगैरे थोडंफार तर प्रादुर्भाव असतो, पण तरी पण असा मोठा संकट असताना सुद्धा तुम्ही असा प्लॉट जो देखणे प्लॉट उभा केलेला आहे तो खरंच चांगला प्लॉट आहे.
नाही, ब्लॅक थ्रिप्स तर असतोच.
तुम्ही बघू शकता, लाईव्ह प्लॉट बघू शकता. धरती कंपनीची आग्नेया ही मिरची आहे आणि तोडणी पण झालेली आहे.
तोडणी आता झालेली 6 दिवसापूर्वी.
फक्त या छोट्या छोट्या मिरच्या आपल्याला जे दिसत आहेत ना, त्या तोडण्या झाल्यामुळं कमी प्रमाणात, तरी मिरची तोडणी होऊन सुद्धा,
6 दिवस झाले तोडणी होऊन.
आताची जी कंडिशन आहे तुम्ही बघू शकता बघा. तर धरती कंपनीचा जो आग्नेय वाण आहे मिरचीचा तो अत्यंत देखणीय आहे. तुम्ही लागवड करू शकता, काही अडचण नाही आहे. आणि बाराही तिन्ही हंगामात येणारा हा वाण आहे.
हो, चालतं.
आणि असं न सांगता आपण आपला शेतकरी जो आहे अच्युत नाना, गाव आहे आरडा, तालुका आहे मंठा, मनकत
माझं नाव निळकंठ अच्युतराव कळणे. निळकंठ अच्युतराव कळणे.
निळकंठ अच्युतराव कळणे या शेतकऱ्यांनी लागवड केली होती आपली मिरचीची. तर जवळपास आता प्लॉट चालूच आहे आणि ते स्वतः वैयक्तिक या ठिकाणी उभे आहेत, पण या ठिकाणी तुम्हाला बघायला हा प्लॉट भेटलेला आहे. तर व्हायरस काही प्रॉब्लेम नाही ना व्हायरसला, बिंदासपणे शेतकरी लावू शकतात का?
नाही, हां, लावू शकतो, लावू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
किती उत्पन्न निघालं म्हणले?
जवळपास एका तोड्याला 4 क्विंटल माल निघतो समजा.
एका तोड्याला 4 क्विंटल. आतापर्यंत किती तोडे झाले?
आता हिचा 5वा तोडाचा कंप्लीट झाला आहे, कंप्लीट झाले.
5 तोडे कंप्लीट झालेले. आणि इतर जातीपेक्षा
आता पूर्ण या 4,500 झाडामध्ये जवळपास 150 क्विंटल माल बाहेर पडलेला आहे. तर त्याच्यात तुमच्यावाली 1000 रोपे लावले, तर 1000 रोपाला जवळपास एका तोड्याला 2 क्विंटल माल समजा धरून चालायचा.
बर बर आणि मग इतर जातीपेक्षा वाण चांगला आहे का?
नाही, चांगला आहे, चांगला आहे, चांगला
चांगला आहे. मग तुम्ही काय सांगू इच्छिता लोकांना?
आहे. काय लावला तर चांगलाच आहे समजा.
बर, म्हणजे आता तुम्ही उदाहरण घेतलेलेच आहे.
हां, हो, डेमोच घेतलेला आहे ना आपण.
तुम्हाला असं वाटत नाही का आपण सुरुवातीपासून हाच प्लॉट जर कंप्लीट केला असतं?
हां, नाही, चांगला आहे ना प्लॉट.
नाही नाही, आपण हीच मिरची सुरुवातीपासून लावली असती तर बरं झालं असतं असं वाटलं नाही का?
हा, व्हायरसला थोडी कमी वाटायला लागली तिच्यापेक्षा आहे थोडं तिच्यातलं हिच्यातलं फरक वाटायला थोडा.
हां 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 बरं बरं. जास्त लागवड झाली असती तर अजून आनंद झाला असता तुम्हाला.
हो, आता माल तर वाढणारच ना, माहीत नाही ना त्याच्यातलं.
माहीत नव्हतं तुम्हाला. बरं, धन्यवाद.
आता डेमो दिल्यामुळं थोडा विश्वास बसतो नाही बसतो एखाद्या वेळेस.
बरं बरं. गाव कोणतं आहे? आरडा आहे ना?
आरडाखारी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
आरडा खारी, तालुका मंठा, जिल्हा जालना. धन्यवाद बरं का.
धन्यवाद.